हे गाईस, तर अ, मी आज अचानक भयानक आली आहे उज्जैनला. काय माहिती का बाबांनी परत बोलवलंय. तर बाबा का बुलावा आया और हम नहीं आए, ऐसा कैसा हो सकता है. तर आली आहे फायनली बाबाला भेटायला. आणि अ, तर आजचा प्लॅनिंग आहे की इकडूनच अ, म्हणजे उज्जैनपासून असेल दीडशे दोनशे किलोमीटरवर बगलामुखी. तर त्या तिकडे सतीचं मंदिर आहे. मला ॲक्च्युली काही स्टोरी माहीत नाही, जी पण स्टोरी असेल ती तुम्हाला पुढे बघायलाच भेटणार आहे. तर आज आपण उज्जैनच्या आसपास असणारं मंदिर आहे बगलामुखी, तर तिकडे जाऊन व्हिजिट करणार आहे. आणि जेवढं शक्य असेल आणि अलाउड असेल कॅमेऱ्यामध्ये शूट करणं, ते सगळं करून मी आजचा व्लॉग बनवणार आहे. सो कुठेच जाऊ नका आणि पूर्ण व्लॉग कंटिन्यू बघा. बाय. सर्वांनी जाऊन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. गाईज, तर आता उज्जैनमध्ये आपला नाश्ता सुरू आहे. आलू प्याज पराठा आणि आवऱ्या चटण्या दिल्या, लोणचा, दही. चला आता खाऊया. तो गाईज, आता उज्जैनवरून आपण निघतोय आणि इकडून आम्ही कॅब केली. तर ते दादा, किधर लेके जा रहे हो हमें?
नलखेड़ा बंगलामुखी माता जी मंदिर.
ओके, तर हे दादा आहेत. नमस्कार दादा.
नमस्ते.
तर अ, दादांची आम्ही कॅब केली आणि इकडून आम्ही आता अ, नलखेडाला जाणार आणि तिकडे बगलामुखी मातेचं मंदिर एक्सप्लोअर करणार. दादा, मुझे उधर सब दिखाओगे ना?
बिल्कुल.
तर हे दादा मला तिकडे सगळं फिरवणार आहेत आणि आपण मस्तपैकी तिकडचं होम हवन वगैरे पण खूप बेस्ट असतं. तर आणि अ, बगलामुखी मातेची स्टोरी आता मी काढते त्यांच्याकडून आणि तुम्हाला मी आपल्या भाषेत पण सांगणार आणि ते दादा पण आपल्याला सांगतील. तर let's go. आता बघूया आपण बगलामुखी मातेचं मंदिर जे अ, नलखेडामध्ये आहे उज्जैनपासून. कितना किलोमीटर है इधर से?
एक सौ पाँच किलोमीटर है यहाँ.
एकशे पाच किलोमीटरवर आहे. तर आता तिकडे जाऊन आपण मंदिर एक्सप्लोअर करणार आहोत. Thank you. Ekvira माऊली येऊन चांद बोलवे बोलवे तुझी सावली. माझी एकवीरा एकवीरा साईराम. आई माझी पहिले मानाची बस. सो गाईस, आता बगलामुखी मंदिरात जातो I think, पण पोहोचलो तर आहे. आता कुठे कुठे जातो, काय काय करतो, हे सगळं तुम्हाला बघायला भेटणार आहे. So let's go. Okay, bye guys. आहे आपण लाईन बघा कवरी आहे. ह्याच्या मागे पण लाईन आहे, पण आपण नाही जाणार आता. अया बी लाईनच आहे. इकडे आहे मंदिर बगलामुखीचं. तर इकडे असं चुनडी वगैरे भेटते देवीची, नारळाची ओटी वगैरे. तर इकडे असं देवीचं सगळं सामनाचा भंडार आहे.
सो गाईज, आता देवीसाठी चुनरी आणि देवीला हळदी हळद लागते अशी वाली, कारण की देवीला सगळं येल्लो आवडतं. आणि हे सगळं श्रृंगाराचं वगैरे घेऊन आम्ही आता दर्शनाला चाललोय. Let's go. बस. तर हा आहे मा बगलामुखी मंदिर नलखेडा.
येतोय का? येतोय.
हे आहेत आपले भैरव महाराज. तर इकडेच एक राधेकृष्णाचं पण मंदिर आहे आणि खूप छान असं इकडे राधेकृष्ण गोपाळ कृष्ण आहे. इकडे लड्डू गोपाळ सुद्धा आहे. खूप मस्त असं मंदिर आहे. जे बगलामुखी मंदिर असे एकदम असं बाजूलाच आहे आणि इकडे पूर्ण विधी वगैरे सुरू असतात. तर बगलामुखी मातेचं कलश दर्शन. आणि गाईज, इकडे कंटिन्यू होम हवन सुरू असतं. कंटिन्यू कोणाला काही पण प्रॉब्लेम असू दे, इकडे हवन सुरूच असतं. तर आपले दादा आपल्याला सांगणार आहेत सगळं काही. आता आम्ही कुठेतरी आलोय,
तेव्हा ती वरती आहे ना, ती छोटी यज्ञशाला आहे, ही मोठी यज्ञशाला.
म्हणजे इकडे छोटी यज्ञशाला, इकडे मोठी यज्ञशाला. ओके, चला बघूया.
अभी हम उज्जैन में ये क्या कुछ तो खा रहे हैं. क्या खा रहे भैया?
कचौरी.
कचौड़ी खा रहे उज्जैन की. दुसरे सब लोग विधी कर रहे, तो हम लोग खाने आए. पहले खाना भाई. अ, इकडचा विधी म्हणजे सॉलिड विधी होता आणि माझा पण केला. बघूया आता, रिझल्ट तर आपल्याला भेटणारच आहे. पण इकडे आल्यावर खूप चांगलं व्हायब्रेशन भेटतं आणि खूप भारी वाटतं. कधी पण तुम्ही आलात तर इकडे नक्की या. चला, आता पुढचं पण तुम्हाला दाखवते काय काय. बगलामुखी माता के मंदिर है, तो ये फोटोग्राफर इधर जरूर होते हैं. नाम क्या आपका?
राजू गवली.
राजू गवली. तर कैमरामैन आहेत आणि आप लोग फोटो निकालते हो ना?
हाँ, बीस साल से ही हूँ.
बीस साल से इधर ही हो आप, तो आपका फोटोग्राफी बहुत अच्छा है ना?
हाँ.
तो मेरा कोई कंटेस्ट ये आएगा लोग तो उनसे निकालोगे ना फोटो?
निकाल देंगे ना.
Thank you. तो दादा, जय माँ बगलामुखी.
जय माँ बगलामुखी.
मुझे माता के बारे में कुछ तो बताओ ना.
अ, हमारे माता जी आज से बहुत साल पुराने माता जी मंदिर है ये और माँ को पीला भगवा रंग बहुत पसंद है और अ, यहाँ बहुत सारे अ, विनाश के लिए लोग आते हैं और माता रानी उनका सारे काम पूर्ण करती है और ज़्यादातर लोग किसी को मंत्री बनना है, क्या बनना है, उसके लिए लोग ज़्यादा आते हैं और हवन करने से माता जी के बहुत अ, रोग सफलता मिलती है.
इधर होम हवन करने से सफलता मिलती है.
किसी कारण में भी मतलब माता जी का हवन हुआ मतलब आपको बहुत जल्दी से जल्दी खुशखबरी मिलेगी उस काम में.
जो भी मनोकामना मांगे वो पूरी हो जाती है.
आप सफलता पूर्वक आ, आ- मैं जब से माता रानी को यहाँ आने लगा हूँ, जब से ऐसा कोई कार्य नहीं है जो माता रानी ने नहीं किया है. और मैं जो श्रद्धालु को लेके आता हूँ, वो मुझे हमेशा बोलते रहते हैं कि आपने हमारे माता जी से दर्शन करवा के बहुत अच्छा करा कि जो आज हम सफलता ऊपर जा रहे हैं.
पा गए.
तो मैं सबसे
और ये मंदिर के बारे में क्या बोलोगे? मंदिर कब से है इधर?
मंदिर तो पांडवों के समय का है, जहाँ कृष्ण भगवान ने पांडव जी पांडवों को बोला था, उनने स्थापना की माता रानी की, फिर उनने यहाँ पूजा पाठ की और जब से ये मंदिर है, लोग इसी कारण ज़्यादा आते हैं यहाँ पे.
पांडवकालीन मंदिर है.
ये शमशान वासी माता जी है.
ये मंदिर जो है वो शमशानों में पूरा मंदिर है ना?
शमशानों में बना है, इसलिए माता जी यहाँ बहुत शक्तिशाली है. तो मैं सबसे निवेदन करता हूँ कि माता जी आए, नलखेड़ा आए, माँ बगलामुखी दर्शन करें. जय माँ बंगला.
Thank you भैया, जय माँ बगलामुखी. गाईज, बगलामुखी मंदिरला येऊन जाम भारी वाटला, पण इकडे यांचा होम हवन केल्यानंतर जी वाईब येते आणि जे काही होतं आपल्यासोबत एकदम भारी असतं. तर ज्यांना कोणाला पॉसिबल होईल उज्जैनला आल्यावर त्यांनी नक्कीच बगलामुखीला या आणि खूप छान असं दर्शन वगैरे घ्या आणि मग निघा. बट शांतीनुसार इकडे होम पण करा, कारण की हे मंदिरच स्मशानात आहे आणि इकडे इकडे केलेला होम त्याची मनोकामना लवकर पावते. बगलामुखी मातेचं खूप शास्त्र आहे हे. मी आता इंटरनेटवर पण खूप सर्च केलं. ॲक्च्युली आपल्याला माहिती नाही, बट खूप काही काही गोष्टी आहेत. Thank you. So guys, आता आम्ही उज्जैनला चाललोय, तर आता पाणीपुरी खाऊया. उज्जैनची पाणीपुरी. अच्छा, पहिले मसाला बनाते. ते काहीतरी दिवाळीला ना असा दगड भेटतोय, तो याच्यान बाबा तो याच्यान टाकायचा आणि दोनच बूंद पाणी. <laughs> खूप सस्ता फटाका पण भारी आहे. गाईस, तर आता बगलामुखीवरून फायनली आम्ही उज्जैनला पोहोचू. पण इकडून उज्जैनवरून पण जवळजवळ दोन ते अडीच तीन तासाचा प्रवास जावायला लागतो आणि यायला पण तेवढाच टाइम लागतो. कटाळा आलाय गाडीने. आता बघूया उज्जैनला गेल्यावर काय प्लॅन असणार आहे. बाय. सो गाईज, आता आम्ही आलोय कालभैरव बाबा ला दर्शनाला. चला बाबाच्या भेटीला जाऊया. सो गाईज, आता आपण आलोय कालभैरवच्या दर्शनाला. चला जाऊया कालभैरवच्या दर्शनाला. सो गाईज, आपण आता कालभैरव मंदिरात जवळच आलोय, बट गर्दी खूप असल्यामुळे थोडंसं लेट होते. आता कालभैरव बाबाचे दर्शन घेऊया. चला. कालभैरव बाबाच्या मंदिरासमोर ही दीपमाळ आहे बघा, कशी किती छान अशी पेटवली आहे. जाम भारी वाटतं. पूर्ण दीपमाळ या पोराने पेटवले.
भजे जेव्हा ह्यो पूर्ण गाणं बोलतो ना तेव्हा मग शंकर.
असतं पोऱ्या. यज्ञसूत्रमेन्दु शेखरं कृपाकर. हे आहे कालभैरव बाबाचा वावर.
काला कुत्ता को चलो चलो भैया.
वा.
तर हा आहे दत्त मंदिर. आपण उज्जैन आल्यावर या मंदिरात येतोच. दत्तात्रय एकमुखी दत्त मंदिर आहे हा. बघा किती सुंदर असे आपले दत्त महाराज. सो गाईस, मस्त असं कालभैरव बाबाचं दर्शन झालं, दत्तात्रयाचं दर्शन झालं आणि आपला धागा सगळी जण मागत असतात, कारण की कालभैरव बाबाचा धागा मी स्पेशली उज्जैनवरूनच आणते, सगळ्यांना गावात पण माहिती आहे. तर चला, आता कालभैरव बाबाचं पण दर्शन झालं, बगलामुखीचं झालं. आजचा व्लॉग मी इकडेच संपवते आणि आता नेक्स्ट जी माझी उज्जैनचं काय काय होणार आहे त्याच्यावर पण मी दुसरा व्लॉग करणार आहे, तर तेही तुम्ही कंटिन्यू बघा. नेक्स्ट एपिसोड येणारच आहे. Thank you, bye.